आपण पाहत आहे police news point. Police news पॉईंटमध्ये आपला हार्दिक स्वागत आहे.
Of land. मी येऊरच्या आदिवासी घोटाळ्याचा प्लॅन, म्हणजे आदिवासी जमिनी हस्तगत केला त्याचा प्रश्न काढला, वन जमिनी कशा ताब्यात घेतल्या ते प्रश्न. आमची प्रश्नच अनुत्तरित, प्रश्नाला उत्तरच नाही. आम्ही दिवस दिवस अभ्यास करतो, आम्ही प्रश्न तयार करतो, अर्धा अर्धा तास 40-40 मिनिटं भाषण करतो. अपेक्षा काय असते तर सर्वसामान्यांची प्रश्न जी आम्हाला मांडण्याची संधी या लोकशाहीच्या मंदिरात मिळते त्याला उत्तरं येतील. हे सगळं अनुत्तरित राहायचं तर विधानसभेची सँक्टिटीच खतम होईल. या मंदिराचं महत्व खतम करण्याचं काम सुरू झालंय, हे आम्ही अध्यक्षांच्या निदर्शनास आणू.
तेच करतायत.
उत्तर एका विषयाचं उत्तर, बाकीच्या विषयांचं काय? 293चा प्रस्ताव हा पूर्ण महाराष्ट्राचा असतो, तो एका प्रश्नावर नसतो, एका मंत्र्याचा नसतो. आता हे बोलायचं नाही मग बोलायचं काय?
आणि आम्हाला अध्यक्ष नियम सांगतात, नियमामध्ये एका दिवशी 3च्या वर लक्षवेधी घेता येत नाहीत. गेले 4 दिवस 20 20 20 लक्षवेधी, लक्षवेधीमध्ये अध्यक्षांचा जीव का गुंतलाय हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. काय करायचं तर तुम्हाला करा. मी आता सांगितलं सभागृहामध्ये मला सस्पेंड करणारच ना, करा सस्पेंड. का अध्यक्षांचा जीव का गुंतला लक्षवेधीमध्ये? का विधेयकावर त्या ठिकाणी चर्चा का होऊ शकत नाही? हे कायदे मंडळ आहे, कायद्यावर चर्चा नाही. का परवांच्या दिवशी जनसुरक्षा विधेयक, ज्याला आता डावं कडवं काय म्हटलं, का चर्चा का नाही घडवून दिली? का घडवून दिली नाही चर्चा? या ठिकाणी हे पाप आहे आणि म्हणून त्या पापामध्ये अध्यक्षांनी सामील होता कामा नये, हा माझा आक्षेप आहे. सरकार विरुद्ध आम्ही लढू, आम्ही संख्येनं कमी असलो तरी त्याची पर्वा आम्हाला नाही, पण हे अध्यक्षांचं वागणं हे महाराष्ट्राच्या परंपरेला त्या ठिकाणी लाज आणणार आहे, शोभा न देणार आहे आणि महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरा मातीत घालणार आहे, हे माझं म्हणणं आहे.
सभागृहात जाणार का आता? सभागृहात?
जाणार, सभागृहात जाणार.